सोयगाव येथे आढावा बैठक. बालविवाह रोखण्यासाठी स्वयंप्रेरणेने काम करा, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी. आज दिनांक 6 मार्च दुपारी 2 वाजून 30 मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, बालविवाहासारखी समस्या ही सामाजिक समस्या असून समस्या सोडवण्यासाठी आपण स्वयंप्रेरणेने काम करणे आवश्यक आहे. त्या त्या गावातील पोलीस पाटील, ग्रामसेवक, तलाठी यांनी आपल्या गावात होऊन घातलेले बालविवाह रोखण्यासाठी प्रयत्न करावे, असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आज सोयगाव येथे दिले आहे. सोयगाव येथे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या उपस्थित आढावा बैठक घेण्यात आली होती. बैठकीत उपविभागीय अधिकारी लतीफ पठाण, तहसीलदार मनीषा मेने, गट विकास अधिकारी दादाराव आयरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज बारवाल, प्रफुल्ल साबळे तसेच सर्व ग्राम महसूल अधिकारी व कर्मचारी यांची उपस्थिती होती. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी सांगितले की, जिल्ह्यातील आपण गाव तिथे वड हा उपक्रम राबविला आहे. या उपक्रम यंदाही राबवण्याचा असून एका गावात किमान 10 वृक्षांची लागवड करायची आहे. जिल्हाधिकारी यांनी एक सामाजिक समस्या असून ही समस्या निरंकार आपण स्वयंप्रेरणेने काम करावे व कुपोषित बालविवाह यासारख्या समस्या दूर भागात जाणवतात, यासाठी स्थानिक गावातील प्रशासनिक प्रतिनिधी असणारे तलाठी, पोलीस पाटील, ग्रामसेवक यांनीही विवाह रोखण्याआधीच रोखावे. बालविवाह प्रतिबंधक कायद्याची माहिती लोकांपर्यंत पोहोचावी.
गुन्हा दाखल होऊ शकतो. ही नोंद कृपया आपण घ्या.
बालकामगार आपल्या क्षेत्रात वीटभट्ट्यासारख्या अधिक ठिकाणी असल्यास त्यांची माहिती देऊन कारवाई करावे, असे निर्देश त्यांनी दिले आहे.
कुठल्याही गावामध्ये बालविवाह होता कामा नये. आता बाल लग्नाला सुरुवात झालेली आहे. तुम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून आहे त्यांना जाणीव करून द्या. ज्या गावामध्ये सॅम आणि मॅममध्ये जे कुपोषित मुलं आहेत त्या गावातील लोकांना प्रतिष्ठित लोक, मान्यवर मंडळी ज्यांना आपण म्हणतो ते आणि अधिकारी कर्मचारी जे गावातले आहेत त्यांना सांगा आपल्या इथे जी कुपोषित आहेत आणि हा कुपोषणाचा फेरा असा सुरू राहिला तर हे कंटिन्यू सातत्यानं सुरू राहील आणि हे कुपोषणात वाढणार, पुन्हा त्यांचे लग्न झाले की त्यांची मुलं कुपोषणात येणार, त्याच्या पुढची पिढी कुपोषणात येणार आणि तालुक्यात कुपोषणाचा डाग कायम राहणार. कुपोषण शून्यावर येत नाही आहे, परंतु थोडा प्रयत्न केला तर बऱ्यापैकी संख्या कमी होऊ शकते. म्हणून हे माझं नाही तुझं नाही असं न म्हणता ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक कुणी असो, सहज जाता जाता अंगणवाडीत जायचं, विचारायचं ताई तुमच्याकडे आहेत का काही मुलं, आम्ही घेतो, आम्ही 4 मुलं दत्तक. मुलं कुपोषणातले दत्तक घ्यायचं म्हणजे काय आपल्या घरी घेऊन जायचं नाहीये. काही लोकांना ते दत्तक घ्यायचं म्हणजे की घरी आपल्या प्रॉपर्टीत हिस्सेदारी होतात काय की वाटतं. अल्टरनेट डेला व्हिजिट करायचे, आपल्याला अल्टरनेट डे जायचं नसतंय, 8-8 दिवसातून एकदाच कधी तर जायचं असतंय. मग आपण ते दत्तक घेतलं तर आणखी उघडं पडेल आपण गावात जात नाही म्हणून, ती भीती परत. 4 दिवसात जा, 6 दिवसात जा, अंगणवाडीला भेट द्या त्यांना, त्या बिचारा त्या सुपरवायझर अंगणवाडी ताई यांना पण जरा आधार मिळेल ना.